दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमध्ये स्वाईन फ्लूची दहशत पाहायला मिळते. त्याचबरोबर डेंग्यूच्या रुग्णसंख्येत देखील दिवसानुदिवस वाढ होते. नाशिककर सध्या तीव्र उन्हाच्या झळांसह पाणी टंचाईच्या समस्येने त्रस्त झालेत. त्यातच आता नाशिकमध्ये स्वाईन फ्लू आणि डेंग्यूने डोकं वर काढलंय. नाशिकमध्ये स्वाईन फ्लू आणि डेंग्यूच्या रुग्णांमध्ये दिवसानुदिवस वाढ होत असून दोन जणांचा मृत्यू झालाय. पावसाळ्यापूर्वीच नाशिकमध्ये स्वाईन फ्लू आणि डेंग्यूचा धोका वाढत असल्याने नागरिक चिंतेमध्ये दिसून येत आहे. शहरात पाच महिन्यात अठ्ठावीस जणांना स्वाईन फ्लूची लागण झाली असून डेंग्यूच्या रुग्णसंख्येत देखील मोठ्या प्रमाणात वाढ होतीये. यामुळे आता आरोग्य विभागाची चांगली चिंता वाढली आहे. दरम्यान नाशिकमध्ये एकाच दिवसात स्वाईन फ्लूने दोन जणांचा मृत्यू झाल्याने नाशिककर चिंतेत आहे. त्यामुळे आता नागरिकांना काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, nashik.